दिल्ली स्फोटाचा नवा सीसीटीव्ही आता समोर आलाय. सिग्नलवर ट्रॅफिक असताना भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये बारा जणांचा मृत्यू झालाय, अनेक जण जखमी आहेत. या स्फोटापूर्वीचा क्षण सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. दहा नोव्हेंबर रोजी दिल्लीमधील लाल किल्ला परिसरामध्ये स्फोट झाला होता, त्याचा नवा सीसीटीव्ही व्हिडिओ आता समोर आलाय. सिग्नलवर ट्रॅफिक असताना हा स्फोट झाल्याचं या व्हिडिओत कळतंय. तर आपण हा सीसीटीव्ही दिसतोय, पाहतोय कशा पद्धतीनं तो स्फोट झालाय, त्याची ही दृश्य सीसीटीव्ही मध्ये कैद झाली होती. प्रचंड वाहनांच्या गर्दीमध्ये असलेल्या कारमध्ये हा स्फोट झालाय. नव्या व्हिडिओतून या स्फोटाची भीषणता आपल्याला समोर आलेली आहे. या स्फोटानंतर परिसरातील सीसीटीव्ही बराच वेळ फक्त धूर आणि धूर दिसत होता. हा स्फोट किती भीषण होता हे आपल्याला दृश्यांच्या माध्यमातून कळतंय. हे सीसीटीव्ही दृश्य आहे जे तिथल्या एका सीसीटीव्ही मध्ये चित्रित झालेलं होतं.
Zee चोवीस तास.